प्रसाद डिंगणेच्या खुनात 6 तरुणांचा सहभाग निष्पन्न, 5 अल्पवयीन तर एकाला अटक. वारंवार त्रास देत असल्याचा जाब विचारल्याच्या कारणातून गुरु उर्फ प्रसाद संजय डिंगणे वयवर्ष 17 राहणार गणपती कट्टा जवाहरनगर या युवकाचा निर्घृण खून करण्यात 6 जणांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. यापैकी शिवाजीनगर पोलिसांनी शुभम वायुकुमार कोळेकर याला अटक केली, तर त्याचे अन्य 5 साथीदार अल्पवयीन आहेत. त्यापैकी चौघांना ताब्यात घेऊन त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. अन्य एका अल्पवयीनचा शोध सुरू आहे.
कबनूर शाळेसमोर गुरुवारी रात्री खुनाची घटना घडली होती. मृत प्रसाद डिंगणे हा स्नेहसंमेलन पाहण्यासाठी गेला होता. भागातील काही मुले त्याला दादागिरी करीत होती. याबाबत त्याने आपला मित्र सौरभ शहाजी पाटील वय 22 राहणार गणपती कट्टा जवाहरनगर याला फोनवरून सांगितले. त्यामुळे सौरभ आणि त्याचा मित्र ओंकार कोरवी दुचाकीवरून त्या ठिकाणी आले. त्यांनी दादागिरी का करता अशी विचारणा केली असता त्यातून वाद होऊन प्रसादवर गुप्तीने वार करण्यात आले. त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. तर सौरभ पाटील हा पाटीत मनगटावर झालेल्या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी सौरभ पाटील याने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार मुख्य संशयित शुभम कोळेकर याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान त्याचे आणखीन 5 साथीदार अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. त्यापैकी चौघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन बाल सुधारगृहात पाठवले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.